नमस्कार, मी मंथन सावंत, सावंतांचं मंथन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर आज आम्ही चाललो असो ते म्हणजे म्हापशाक बोडगेश्वर. बोडगिणीचो राखणदार म्हणजे बोडगेश्वर ह्या देवस्थानाक भेट देऊ. तसा देवस्थानाबद्दल माहिती आणि जत्रा ही कशी असता ह्यो ह्या व्हिडिओ तुमका बघू भेटला. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर चला तर जाऊया म्हापसा. तर आम्ही चाललो असो आतेकडे म्हापशात. म्हापशात आते आहे माझी लहानगी, तिकडे आम्ही सगळे चाललो. तिकडनं मग ज- जेवतलो वगैरे आणि मग मंदिरात जातलो. व्हिडिओ तुमका दोन नवीन माणसं दिसतली, हे पप्पा आणि ह्या आम्ही ओळखलो नाही कोण आहे. कोण गो, कैसला गो तू? सांग मग कैसला तू?
माझगावचा.
त्या गड्या हातात घालतो असता का आला?
आणि घालू आणलेलं गाडीत जात गाडीत जाता जाता.
घाल घाल. तर आज माझ्यासोबत असा आई बाबा आणि आते. तुमका माझी आते दाखवते, कॉमेडी अशा बघा तुम्हाला दाखवते व्हिडिओत. आते लिहिली हा. <laughs> चला चला. प्रवास करताना मध्ये ब्रेक घेणं पण महत्वाचं असतं. तर आम्ही आज थांबलेलो असू बांद्यात. गाडीत लावलेली ही छोटीशी गाडी कशी वाटता ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण अशी गाडी आपल्या गाडीत लावतात मा? आम्ही थांबलेलो असू बांद्यात. पप्पा गेल्यात खाव गाडू काहीतरी. खूप वेळ आला अजून येऊ नाही. तर चला तर बोलाय आमच्या म्हाताऱ्या माणसांशी, काय बोलतात ते बघूया. तर चला तर काय चाललं रे?
पोरगी बघू तुका.
हा, माझं लग्न कधी करतात?
पोरगी बघू तुका. हो. हा? तुका सून कशी तुका सून कशी होई?
सून कशी होई? शिकलेली होई.
आणि त्या जिन्याक सांभाळ
जेवण करणारी होय, हाय तिला सांभाळणारी होई.
आणि तुका कशी होई?
लवकर शोधा, मी संन्यासी माणूस आहे.
संन्यासी नको बाबा रावा, आमच्या डोक्यावर बस.
सावंतवाडी ते म्हापसा ह्या अंतर पंचेचाळीस किलोमीटर एवढा असा. गोव्यात ह्या नेहमीच ट्रॅफिक जाम असता. आते रवता दुसऱ्या मजल्यार, लिफ्ट मध्ये वाटता लोड जास्त झालो. चल ग बाई चल, लवकर चल, भूक लागली आहे एकतर. चलली बाबा एकदाची. चल तर जाऊया आता आतेच्या घराकडे. घरात गेलो तर मस्तपैकी माशांचो वास सुटलो होतो. आतेन मस्तपैकी कापा भाजलेले. मछली आणल्या मा तुझी?
हो.
मछली नाही मागे ती.
आता घेऊन ये, विचारलं गाडीला.
गाडी धावा रवाल दे. मासे का?
पोरगी बघूया ना.
मासे.
मासे का पहिले कधी केली?
दोन बहिणी बघा, ही बारकी आणि ही खूप मोठी.
मोठी, सगळ्यात मोठी.
मासे असत म्हणान टोप पुढ्यातच घेऊन बसलेली ही दोन माणसा.
आतेच्या रूममधनं असो मस्त व्ह्यू दिसता. बिल्डिंग सोबतच निसर्गाच्या सानिध्यात असलेला ह्या म्हापसा शहर दिसाक सुंदर दिसता. गोवा राज्य ह्या निसर्गावर खूप प्रेम करता ह्या यावरनं दिसान येता. जेवणानंतर मेनू येता तो म्हणजे आईस्क्रीम. नाही, किती वेळ आईस्क्रीम या? दोन तर खाल्लं हो. हा, किती वेळ, किती वेळा?
तिसरा.
ती भरून भरून संपली नाही सर आईस्क्रीम. दात गेले आधीच. आपण केलेले व्हिडिओ सगळ्यांसोबत बघू एक वेगळीच मजा असता. आमच्याकडे कितकी मोठी झाली तरी लहान मुलं आमच्याकडे असत, भले कितके मोठे होऊन दे, पण गेम खेळतो काय सोडणार नाही. माझ्यावर हरत तरी पण आमच्याकडे खेळ नाही ना, सांगा असता खेळ खेळ लुडो खेळ लुडो खेळ, कंटाळते हरून हरून. पण आता खेळते, बघूया काय होत आता. हरतली पुन्हा एकदा माझ्यावर, हरली का रडता म्हणा मी खेळणार याच्यावर. हरली का तोंड असा वाकडा करून बसता काहीतरी. तर चला तर खेळ गेम लुडो विचारवर. स्नेहा हरली का पुन्हा रडतली, हा खेळायची ना, पळातली अर्धवट टाकून गेम. हरागिरी ना का गेम बंद करतली, धावत सुटतली. व तोंडात मशिरी आहे बघ. हे का पहिला बघून असा वाटला की कोंबडी ठेवचा छोटासा घूड असा की काय, तर नंतर कळला ह्या घूड नसान एक बसाची छोटीशी खुर्ची असा. रोजच्या कामांका बाजूक ठेवून लहानपण जगताना दोन बहिणी. पप्पा मस्तपैकी रील बघून झोपलेले, म्हटला त्यांचे वायच कळी काढूया आणि थंयन पळान जाऊया. आता मस्त पीठपूजा आम्ही केली, तर संध्याकाळी जाऊया जत्रेक बोडगेश्वरच्या. तर बोडगेश्वर जत्रा कशी असता ती तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. तर चला तर जाऊया जत्रेक.
अ, नमस्कार. तर ह्या व्हिडिओत तुमका श्री बोडगेश्वरची कथा बघू भेटतली. श्री बोडगेश्वर कसं प्रकट झालो तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो मी प्रयत्न केलाय. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला तर बघूया श्री बोडगेश्वरची कथा. धन्यवाद.
म्हापसा म्हापसा या शहर पहिल्यांदा घनदाट जंगल आणि निसर्गरम्य असा शहर होता. या शहरात वडाची झाडा, पारफळाची झाडा तशीच बोडगिणीची खूप सारी झाडा ह्या भागात होती. म्हापशात गावकरी मोठ्या प्रमाणात शेती करत असत. ही स्टोरी असा चारशे ते साडेचारशे वर्षापूर्वीची.
गावकरी सकाळी शेतीची पूर्ण कामा करत राब राब शेतात राबत आणि संध्याकाळी विरंगुळो म्हणान त्या झाडांच्या सानिध्यात खाली गोष्टी मारत बसत. असेच गोष्टी मारता मारता एक दिवस त्यांका खूप उशीर झाले. तेव्हा त्यांका थंय एक सावली दिसली. ती सावली हातात मशाल, एका हातात दांडो आणि अवाढव्य असा शरीर ह्या बघून ते चकित झाले आणि भियाले. ही श्री बोडगेश्वर देवान गावकऱ्यांका दिलेली पहिली प्रचिती होती. हातात मशाल, दुसऱ्या हातात काठी आणि खांद्यार घोंगडी ह्या रूप बघता बघता ती देवाची सावली क्षणार्धात गायब झाली. श्रीदेव बोडगेश्वर ह्यो पूर्ण गावात रोज रात्री फेरी मारी, गावाचा रक्षण तो करी. गावकऱ्यांनी झालेल्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलो आणि असेच पुन्हा त्या झाडांखालते गोष्टी मारूक बसले. गोष्टी मारता मारता बरोच वेळ गेलो. तेव्हा त्यांका थंय दांड्याचो आवाज येऊ लागलो आणि आवाज येता येता थंय भली मोठी शरीरयष्टी असलेली सावली उभी रवली. ह्या सावलीकडे पुन्हा बघून ते चकित झाले आणि त्या सावलीकडे बघतच रवले. त्यांका काय करू काय नको ह्या सुचकच तयार नाय. तेवढ्यातच ती भली मोठी सावली क्षणार्धात पुन्हा एकदा गायब झाली. गावकऱ्यांका कळला की ही गोष्ट एक साधीसुधी नाय असा, ही एक दैवी शक्ती असा जी आपला आणि आपल्या शेतीचा संरक्षण करता. पायात चामड्याची चपला घालून देव बोडगिणीची रक्षा करता ह्या त्यांका कळान चुकला. सगळे गावकरी मिळान देवाक शरण गेले आणि आपली चूक देवाकडे मान्य केल्याने आपल्याकडनं पुन्हा अशी चूक होऊची ना असो देवाक शब्द देऊन देवाची माफी मागितल्यानी. देवान सांगल्यान, काळजी करू नकात, मी या बोडगिणीचो राखणदार असय, तुमका भियाची काय गरज नाही असा. तुमचे जे काय अडीअडचणी असतील ते माझ्यापर्यंत तुम्ही सांगा, त्यांचा निवारण करण्याची शक्ती माझ्यात असा आणि मी ती करतलय. तुमका जेव्हा जेव्हा माझी गरज असा तेव्हा माका हाक मारा, मी धावत येतलय असा देवान त्यांका शब्द दिलो. एवढा सांगान ती शक्ती अदृश्य झाली. नंतर थंय गावकरी देवाक बत्ती करू लागले, तसाच देवाक केळीचो घड नारळ अर्पण करू लागले. देवाची ख्याती हळूहळू खूप वाढाक लागली. पुढे या मंदिर श्रीदेव बोडगेश्वर या नावान खूप प्रसिद्ध झाला. श्रीदेव बोडगेश्वर मंदिर ह्या बाजारातनं अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर असा. बस स्टँडकडनं उतरान तुम्ही आरामात चलत मंदिराकडे जाऊ शकतात. जाताना वाटेत भेटता ता म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज.
पहिली भेटता ती म्हणजे मंदिराची भली मोठी अशी कमान. कमानीकडनं आत गेल्यार पार्किंगची खूप मोठी सोय केलेली असा. मंदिराच्या आवारात पहिली भेटता ती म्हणजे भली मोठी अशी दीपमाळ. नक्षीकाम केलेली अशी ही भली मोठी दीपमाळ मंदिराचा सौंदर्य वाढवता. गोव्याची मंदिरा ही नक्षीकाम आणि कलाकृतींसाठी खूप प्रसिद्ध असत. एकोणीसशे चौतीस साली ह्या मंदिराची स्थापना झाली. पहिला ह्याच ठिकाणी देवाचा छोटासा असा एक मंदिर होता. नंतर गावकऱ्यांच्या इच्छेनुसार हय भल्या मोठ्या मंदिराची स्थापना करण्यात येली. श्री देव बोडगेश्वर मंदिर ह्या तीनशे पासष्ट दिवस पण चालू असता. मंदिरात पहिला दर्शन होता ता म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाचा. ही देवी श्री शांतादुर्गा देवी. शांतादुर्गा देवीचा प्रसिद्ध मंदिर धारगळ इकडे असा. सकाळी श्री देव बोडगेश्वरची पूजा करून देवाक हार अर्पण केले जातात. भाविकांनी आणलेले हे हार त्यांचो मान राखून ते देवाक अर्पण केले जातात. श्री देव बोडगेश्वर ह्यो एक ऊर्जेचो प्रतीक असा. हार घालून झाल्यानंतर देवाक शाल अर्पण केली जाता. खांद्यावर कांबळ, हातात मशाल तर दुसऱ्या हातात दांडो असो पेहराव, तसाच पायात कोल्हापुरी चपला असो देवाचो पेहराव असता. बोडगेश्वर मंदिर ह्या कोणकेश्वर बाबा आणि बोडगेश्वर हेंका समर्पित असा. देवाच्या पाठी असलेली चांदीची कमान मन प्रसन्न करून टाकता. श्री देव बोडगेश्वर मंदिर ह्या मंदिर पंचक्रोशीत तसा देश विदेशात प्रसिद्ध असा. भूतनाथ या मंदिराचा शूटिंग पण ह्याच मंदिरात झाला होता. गोव्याच्या भाषेत देवाक बोडगिणीचो राखणदार असा म्हटला जाता. पहिली देवाची मूर्ती छोटीशी होती. पारपोळीच्या झाडाखाली तेव्हा स्थापना केली होती. ही देवाची पहिली जुनी मूर्ती ही पण मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी ठेवलेली असा. जशी आरवलीच्या वेतोबाक चपला घातली जातत तशीच श्री बोडगेश्वराक चपला अर्पण केली जातत. ही देवाची चामड्याची चपला ती आता झरलेली असत. ह्या बाबा कणकेश्वराचा मंदिर असा. मंदिरातली बाहेरची कामा हैसर केली जातत. लोकांचे कोंबड्याचे आणि बकऱ्यांचे नवस हैसर पूर्ण केले जातत. हय त्यांची हत्या न करता तेंका ह्या परिसरात सोडलेले असतत. ह्या देव खापरेश्वराचा मंदिर. या ठिकाणी लोकांची गाराणी घातली जातत. तसाच जेंका नजरेचो प्रॉब्लेम असा त्यांची नजर हैसर काढली जाता. वडाच्या वटवृक्षाखाली ह्या देवाचा स्थान असा.
मंदिरात वेगवेगळ्या देवांचा नक्षीकाम केलेले मूर्ती असत. मंदिरात जत्रेनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले असतात. आता आपण बघूया श्री बोडगेश्वरची जत्रा. दरवर्षी पौष पौर्णिमेक श्री देव बोडगेश्वरची जत्रा असता. भाविकांची अफाट गर्दी देवावरची श्रद्धा दाखवून दिता. देवाक केळीचो घड ठेवून नवस पूर्ण करूची प्रथा असा. पहिली जत्रा ही एक दिवसाची असा. पण आता भाविकांच्या वाढत्या श्रद्धेमुळे आणि अफाट गर्दीमुळे ही जत्रा आठ ते दहा दिवस असता. हय श्री देव बोडगेश्वरची वापरलेली चप्पल ठेवलेली असत. जत्रेत बोडगेश्वरचा रूप बघण्यासारख्या असता. देवाची सोन्याची मशाल, सोन्याची काठी, त्यामुळे रत्नांनी सजवलेला ह्या रूप खूप देखणा वाटत. मंदिरात अनेक देवतांचे वेगवेगळे मूर्ती असत. मंदिरातली श्री विष्णूंची मूर्ती ही खूप सुंदर असा. ह्या मंदिरात उत्सव असल्यामुळे भाविकांची खूप मोठी गर्दी असता. आठ ते दहा दिवस ह्या पूर्ण मंदिर गजबजलेला असता. चला तर आता जत्रेतली थोडी दुकाना बघूनच येऊया. मोठमोठे व्यापारी या जत्रेत आपली दुकानं लावतात. राजस्थानी पद्धतीची आणि वेगळी कलाकृती असलेली ही वेगवेगळी तोरणा. कोणाक जर मोठो बाजार फिरायचो असलो तर नक्कीच तुम्ही ह्या जत्रेत भेट द्या. रंगीबेरंगी वेगवेगळी शोभेची फुला तुमका हय भेटतली. गणपतीत तसाच घरातली सजावट करूक तुमका ही फुला स्वस्त दरात इकडे मिळतली. ह्या जत्रेत गर्दी प्रचंड असता, त्यामुळे जर लहान मुलांका तुम्ही आणत असाल तर त्यांका सांभाळा. तसाच जास्त महागडे वस्तू किंवा दागदागिने घालून ह्या जत्रेक कृपया येऊ नकात. चोरी होऊचा प्रमाण खूप जास्त असता. लहान मुलांसाठी ही जत्रा म्हणजे एक खजिनोच असा. आता येता ती म्हणजे सावंतवाडीची तुतारी एक्सप्रेस. ह्यो गेम म्हणजे एक भयानकच असा. तुमका कोणाक ह्या गेमचं नाव माहित असात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माका हय व्हिडिओ काढताना हलाग होता, त्यांची परिस्थिती काय असतली देव जाणे. आपलो जीव धोक्यात घालून आनंद घेण्यासारखो हो एक गेम असा. मिक्सरातनं बाहेर काढल्यासारखा हेंका नक्कीच वाटतला. तुमका असे साहसी गेम खेळाचे असतील तर नक्कीच या जत्रेक भेट द्या. ही जत्रा अशीच आठ ते दहा दिवस चालू असता, त्यामुळे वेळात वेळ काढून तुम्ही या मंदिराक आणि जत्रेक नक्कीच भेट द्या. व्यापाराच्या दृष्टिकोनातनं पण ही जत्रा खूप महत्त्वाची असा, त्यामुळे व्यापाऱ्यांनी आवर्जून भेट द्या.
नमस्कार मंडळी, जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलेला असतो तर ह्या व्हिडिओ तुम्ही बोडगेश्वर जत्रा, बोडगेश्वरची माहिती आणि तुम्ही स्टोरी ही बघितलेली असतलीच. तर ह्यापुढे पण तुमका असेच व्हिडिओ बघू भेटतले. तर ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, असं तुम्ही प्रेम करत राहा. तर व्हिडिओ तुमका जर आवडत असतील तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.